सुदर्शन घुलेच्या सोशल मीडियावर अपलोड केलेला हा व्हिडिओ 29 नोव्हेंबर 2024चा आहे. त्या दिवशी सुदर्शन घुले हा काळे कपडे घालून रस्त्याच्या बाजूला उभा दिसतोय. त्याचवेळी एक गाडी येते, त्यातून walmik karad उतरतो. हा व्हिडिओ सुदर्शन घुलेच्या फेसबुकवर 30 नोव्हेंबर रोजी अपलोड झालाय. त्याच व्हिडिओमध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे आणि महेश केदार हे संतोष देशमुख हत्या प्रकरणातले 4 आरोपी वाल्मिक कराडचं स्वागत करताना दिसतायत, त्याचा फोटो आहे. त्यानंतर आता याचंच CCTV footage समोर आलंय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये walmik karad हा केज येथील विष्णू चाटेच्या कार्यालयात येताना दिसतोय. सोबत विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे, महेश केदार हे देखील कार्यालयात जाताना दिसतायत. त्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील निलंबित पोलीस अधिकारी राजेश पाटील हे देखील कार्यालयात येतात. हे सर्व CCTVमध्ये कैद झालंय. जर CCTV फुटेजवरील टायमिंग पाहिलं तर walmik karad हा जवळपास 15 मिनिटं या कार्यालयात होता. walmik karad आल्यानंतर 3 ते 4 मिनिटात पोलीस अधिकारी राजेश पाटीलही कार्यालयात पोहोचतो. याचाच अर्थ चाटेच्या ऑफिसमध्ये झालेली ही भेट पूर्वनियोजित होती असंच दिसून येत आहे. अवादा कंपनीचे अधिकारी सुनील शिंदे यांनी 11 डिसेंबरला जी तक्रार दिली त्यानुसार 29 नोव्हेंबरलाच विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडने धमकी दिल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे याच ऑफिसमधून त्या दिवशी धमकी तर दिली नाही ना अशी शंका उपस्थित केली जाते. किंवा दुसरी शक्यता अशीही आहे, FIRमध्ये 10 वाजताच्या सुमारास फोन आला असं सांगण्यात आलंय, तर CCTVमध्ये वेळ ही 11:30च्या आसपासची आहे. त्यामुळे धमकीचा फोन झाल्यानंतर हे सर्व ऑफिसमध्ये आले आणि सुनील शिंदेंनी पोलिसांना कळवल्यामुळेच पोलीस अधिकारी राजेश पाटील तिथे आला असण्याची शक्यता आहे. त्यामुळे घटनाक्रम पाहता याच ऑफिसमधून खंडणीबाबत मोठी घडामोड घडली असणार असंच दिसतंय. FIRमध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार दुपारी 2:30 वाजता सुदर्शन घुले हा मस्साजोग येथील अवादा कंपनीच्या साईटवर आला होता. त्याने काम बंद करण्याची धमकी दिली. केलेल्या मागणीची पूर्तता करा अन्यथा हातपाय तोडू अशी धमकी दिल्याचं सुनील शिंदे यांनी तक्रारीत म्हटलंय. त्यामुळे याच चाटेच्या ऑफिसमध्ये झालेल्या भेटीनंतरच सुदर्शन घुले मस्साजोगला गेल्याची शक्यता आहे आणि या 15 मिनिटाच्या चर्चेनंतरच हे सर्व घडलं असावं किंवा घुले टोळीला तसं करण्यास सांगितलं असावं अशी शक्यताही नाकारता येत नाही. विशेष म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणातले 3 प्रमुख आरोपी यावेळी सुदर्शन घुलेसोबत कराडच्या स्वागताला आणि नंतरही कार्यालयात उपस्थित होते आणि तेच आरोपी पुन्हा 6 डिसेंबरला मस्साजोगला गेले. तिथे संतोष देशमुख आणि घुले टोळीमध्ये बाचाबाची झाली. संतोष देशमुख आणि मस्साजोगच्या गावकऱ्यांनी याच टोळीला हाणामारी देखील केली आणि 9 डिसेंबरला पुढे संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या झाली. त्यामुळे याच 29 नोव्हेंबरच्या मीटिंगमध्ये पुढील गोष्टी ठरल्या का?
आणि खंडणी प्रकरणात हीच भेट मोठा पुरावा ठरते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शिवाय मोक्का जो लावण्यात आला आहे त्यामध्ये देखील या भेटीचा पुरावा म्हणून वापर होण्याची शक्यता आहे. आता या भेटीत काय ठरलं आणि FIRमध्ये दिलंय तसंच त्या दिवशी घडलं का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच समोर आलेलं हे CCTV footage, त्यात वाल्मिक कराडसह विष्णू साठे आणि काही आरोपीचं असणं आणि त्याचाच उल्लेख FIRमध्ये असणं, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.